नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
परभणी येथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्या बाबीची सखोल चौकशी सीबीआय मार्फत करून राज्यात पुन्हा सुख शांती नांदावे यासाठी शासन प्रशासन यांनी मोलाची भूमिका बजवावी असे रिपब्लिकन युवा मोर्चाचे जिल्हाप्रमुख जयकिशन कांबळे बोलत होते.
जाणीवपूर्वक
राज्यात मागील काही महिन्यापासून अतिशय अशांत आणि भयभीत वातावरण सुरू आहे. चार दिवसापूर्वी परभणी येथील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा संविधानाच्या कल्पकृतीची विटंबना तेथे झाली.
परभणी इथे जी घटना घडली, घटनांचा निषेध आहे. आज या निषेधासाठी
त्याचे पडसाद अतिशय चुकीच्या मार्गाने राज्यभर पसरले आहेत.
विभागीय आयुक्त निवेदन द्यायला आलो.
त्यास उपाययोजना करून तथा परिस्थिती आटोक्यात आणून आपल्या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे याची जाण सर्व नागरिक तथा भारतीयांना करून द्यावी व आरोपींना व यामागील मास्टरमाइंड कोण आहे याची चौकशी करून कठोर ती कार्यवाही करावी.
तर आपण एकंदरीत हा सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी कार्यरत असलेला पोलीस अधिकारी अशोक घोरबांड नावाचा ही नैतिक जबाबदारीपूर्वक गुन्हा अशोक गोरबाड व्यक्ती नावाच्या
राज्यात येत्या काही दिवसात एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिवस येत आहे.
अशोक व्यक्तिमत्व कुठल्यासाठीच आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्या हा हेतू आहे, हा आर एस एसचं काम करतो का, हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा काम करतो, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
त्या अनुषंगाने सबंध देशातून अनुयायी स्तंभास मानवंदना देण्यासाठी येतात. त्यासाठी अगोदर उपाययोजना करून राज्यात शांततेचे वातावरण निर्माण करावे असे विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख जयकिशन कांबळे, डॉक्टर कृष्णा राठोड, कुणाल घोरपडे, राजाबाई पटेल, शैलेश चाबुकस्वार, जयश्री शिर्के, स्वप्नील खंडागळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड मोंढार एक गाव आहे, नांदेड मोंढार या नावाने इथं काही वर्षा अगोदर वर्षभरा अगोदर अक्षय भालेराव, आमचा भाऊबंदकी असलेला अक्षय भालेराव या व्यक्तीचा खून करण्यात आला. त्या ठिकाणी दंगल घडण्यात आली. अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं, महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये. त्यावेळी नांदेड मोंढार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव, त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरबाडेच होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली. हा दंगल घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरबाड होता. आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा एल सी बीचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरबाडच आहे.
सर, परभणीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, तुमचं काय प्रशासनाकडे मागणी काय आहे?
मग हा अशोक गोरबाड नेमकं जो मुद्दा मुद्द्यावर क्लिअर सांगतो, अशोक गोरबाड मुद्दा तो सांगतो की अशोक गोरबाड त्या ठिकाणी आहे, या या याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरबाडेची करा.
मुद्द्यावर या. प्रशासनाला काय सांगाल?
आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता जो प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो, परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्या त्याची सखोल सीबीआय मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासनाशी प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष यात लक्ष घालून सर्व शांतता महाराष्ट्रात होईल याच्यावर लक्ष द्यावे.
अंतिम प्रश्न आणि महत्वाचा, राज्यातल्या आंबेडकरी जनतेला तुमचं काय आव्हान राहील? तुम्हाला आंबेडकरी जनता बघतीये.
शंभर टक्के प्रश्न खूप छान आहे. मी शंभर टक्क्याचं सांगतो की नऊ तरुणांना माझा जाहीर आव्हान असेल, कारण की मी तुमच्यासारखा नऊ तरुण आहे, भीम सैनिक आहे, आंबेडकरी बाबासाहेबांच्या आहे. माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुळलेले आहेत. मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावध इशारा देत आहे. तर माझ्या नऊ तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक हवायला असायला हवंय, परंतु आपल्या हातात दगड यायला लागला. आपण दंगलांना लाठीचार्ज करत आहे. भीमा कोरेगाव दंगल घडली. या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. त्याच अनुषंगाने खैरलांजी असेल खैरलांजी असेल अनेक हत्याकांड घडले, अनेक दंगली घडल्या. तर माझ्या नऊ तरुणांना एवढाच संदेश असेल की दगड उचलायची गरज नको. संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळवायची भूमिका घ्यावी. कुठल्याही प्रकारचा जो कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे
कोम्बिंग ऑपरेशनच्या नाव कोम्बिंग ऑपरेशनच्या नाव अडीच तीन हजार युवकांवर गुन्हे दाखल झाले, कसं बघायचं?
ह्याच्यानंतरची
मग त्यासाठी तर आम्ही सांगतो कोम्बिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कोम्बिंग ऑपरेशन करू नये. लोकांचे घर तोडून कोम्बिंग ऑपरेशन करतात, नऊ तरुण गुन्हे दाखल करतायत. तुम्ही एक लक्षात घ्या, आज एमपीएससी युपीएससी करणं आमचं एमबीबीएसचा पोराला नोकरी लागत नाही. कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो. स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते. नऊ तरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी भूमिका असते. निवेदन देत आहोत. या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्रात शांतता संयम बाळगावा शासना प्रशासनाला विनंती करत आहोत. जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू. संभाजी भिडे, एकनाथ बोटे, तो जो संभाजी भिडे एकनाथ एकबोटे काय होता, मिलिंद एकबोटे भीमा कोरेगावचा, त्या मागचा हा अशोक बोरमाडे इथला मोठा संशयित आम्हाला वाटतो आणि शंभर टक्के याच्या मागे काहीतरी नार्को टेस्ट करण्यात यावी.
मिलिंद एकबोटे होता बहुतेक.
आणि हा मूळ मुद्दा आमचा असा राहील शासनाला की जो काही पुतळ्याविषयी एक विधिमंडळात एक कायदा त्यासाठी नवीन पारित करावा. महापुरुषाचा कुठलाही विटंबना जी झाली त्यासाठी स्पेशल कायदा असावा, अशी आमची प्रामुख्याने मागणी असेल.
आंबेडकरी अनुयायांवर होणारा अन्याय अत्याचार आहे त्याची लवकरात लवकर दखल घेऊन त्यांना आम्ही विनंती केली की तिथं जे कोम्बिंग ऑपरेशन आहे ते थांबवण्यात आलं पाहिजे. आणि आपले जे गोरगरीब तरुण विद्यार्थी आहे ज्यांच्यावर गुन्हे दाखल होतात की जे कधी कधी काही न करता त्यांच्या आपली जी तरुण पिढी ती बर्बाद होती, तर हे सर्व गोष्टी लवकरात लवकर थांबाव्या. त्याच अनुषंगाने आता आपला जो भीमा कोरेगाव शौर्य दिन येत आहे त्या दिनाच्या औचित्याने सुद्धा शहरातील आणि महाराष्ट्रातील वातावरण खराब होता कामा नये. आपण बघतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होतं आणि आपण सर्व जाणते आहातच की भीमा कोरेगावच्या वेळेस सुद्धा अशीच एक जातीय दंगल घडवण्यात आली होती आणि सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आंबेडकरी अनुयायांना आवाहन केलेलं आहे की तो आपणही शांततेत त्या परभणी येथील अन्याय अत्याचाराचा विरोध केला केला पाहिजे. आणि आज आपण जय भाऊच्या माध्यमातून इथं सर्व जनतेला आवाहन करतो आहोत की आंबेडकरी अनुयायांनी निषेध हा झालाच पाहिजे, पण आपण भारतीय संविधान निर्मात्याचे वंशज आहोत हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आपली येणारी पिढी जी आहे ही अतिशय सुशिक्षित आणि अन्यायाचा विरोध करणारी असली पाहिजे, ती गुन्हेगारी म्हणून उद्या जन्माला येऊ नये. जसं बा जयकिशन दादांनी सांगितलं की आपल्या हातामध्ये पेन असला पाहिजे, दगड नाही. तर या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले आणि त्याच्यातून आपल्याला जो अधिकार दिलेला आहे आर्टिकल एकोणीसच्या अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तर त्याच्यावर गदा न आणता आपण अतिशय प्रभावीपणे आपण संविधानिक मार्गाने आंदोलन करायला पाहिजे. आज आपण बघितलं की आपण विभागीय आयुक्तापासून इथपर्यंत घोषणा देत आलो, पण संवैधानिक मार्गाने आपण कुठल्याही लोकांना टार्गेट न करता फक्त संविधानाचं रक्षण झालं पाहिजे. संविधान हे सर्व भारतीयांसाठी आहे, ते कुठल्या एका जातीसाठी नसून कुठल्या धर्मासाठी नसून सर्व भारतीयांसाठी आहे. अशीच मी सर्व आंबेडकरी अनुयायांना आवाहन करते की त्यांनी शांततेत या घटनेचा निषेध करावा आणि फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील आम्ही असं आवाहन करतो की आंबेडकर अनुयायी हा सजग आणि जागृत आहे, सुशिक्षित आहे, त्याच्यावर होणारा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे.
असेच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.
तुम्ही खुर्चीवर बसून चारच दिवस झाले आणि जर आंबेडकरी अनुयायांवर अन्याय होत असेल तर खुर्चीवर खाली उतरवण्यास आंबेडकरी समाज मागं हटणार नाही. जय भीम, जय संविधान, जय भारत.